पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अज्ञात वाहनाने स्कूटीला दिलेल्या धडकेत महिलेचा मृत्यू झाल्याची घटना राहुल पार्क हॉटेल पळस्पे येथे घडली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अकरा नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. प्रियांशू त्रिपाठी हे शिखर ग्रीन सोसायटी, रसायनी, पनवेल येथे राहत असून दहा नोव्हेंबर रोजी ते त्यांची आई रंजिता त्रिपाठी, वय बेचाळीस, हे रात्री साडेआठच्या सुमारास उलवे येथून ऍक्टिवा स्कूटी क्रमांक एम एच त्रेचाळीस बी आर अठरा सत्तेचाळीसने राहत्या घरी शिखर ग्रीन सोसायटी, रसायनी येथे जाण्यासाठी निघाले. ते राहुल पार्क हॉटेल पळस्पे येथे आले असता पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांच्या स्कूटीला जोरात धडक दिली. त्यामुळे त्यांचा गाडीवरचा ताबा सुटला आणि त्यांची आई रस्त्यावर खाली पडली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापती झाल्या. त्यांना गांधी हॉस्पिटल पनवेल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.